आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला उपस्थित राहून आज मायदेशी परतणार. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज तामिळनाडूमध्ये ४,६०० कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण. देशभर कारगिल विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. संसदेत येत्या सोमवारी ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चा. आणि फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत दोन भारतीय खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज लढत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मालदीवचे उपराष्ट्राध्यक्ष हुसेन मोहम्मद लतीफ यांची भेट घेऊन चर्चा केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल तसंच परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री त्यांच्याबरोबर होते. प्रधानमंत्र्यांनी मालदीवचे माजी प्रधानमंत्री आणि माजी राष्ट्राध्यक्षांचीही भेट घेतली. मालदीवचा हिरक महोत्सवी स्वातंत्र्य दिन आज साजरा होत असून त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मालदीवच्या नागरिकांना त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मालदीव के 60वें स्वतंत्रता दिवस पर गेस्ट ऑफ ऑनर के रूप में आना मेरे लिए सम्मान की बात है. मैं इस निमंत्रण के लिए राष्ट्रपति जी का आभार व्यक्त करता हूं और सभी भारतवासियों की ओर से मालदीव के लोगों को हार्दिक शुभकामनाएं देता हूं.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांनीही मालदीवच्या नागरिकांचं अभिनंदन केलं आहे. भारत मालदीव राजनैतिक संबंधांना यंदा 60 वर्ष पूर्ण होत असून भारत प्रशांत महासागर क्षेत्रात शांतता, समृद्धी आणि स्थैर्य राखण्याच्या दृष्टीनं हे संबंध आणखी बळकट करायला भारत वचनबद्ध आहे, असं ते यावेळी म्हणाले. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांनी मोदी यांच्या सन्मानार्थ काल विशेष समारंभाचं आयोजन केलं होतं. यावेळी उभय देशांदरम्यान विविध सामंजस्य करारही झाले. याविषयी आमच्या प्रतिनिधीनं माहिती दिली.
भारत आणि मालदीव्ज यांच्यात काल 8 करार करण्यात आले. कर्ज पुरवठा, कर्ज परतफेड, मुक्त व्यापार करार, मत्स्योत्पादन, UPI यासारख्या क्षेत्रातले हे करार आहेत. पुण्यातली Indian Institute of Tropical Meteorology आणि मालदीवच्या हवामान विभागात झालेल्या कराराचाही यात समावेश आहे. मालदीव्जला 4850 कोटी रुपयांचा कर्जपुरवठा करायलाही भारतानं मंजुरी दिली आहे. पहिल्यांदाच भारतीय रुपयांमध्ये मालदीव्जला कर्जपुरवठा होणार आहे.
दोन्ही देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंधांच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त दोन्ही नेत्यांनी काल एका विशेष टपाल तिकिटाचंही अनावरण केलं. याशिवाय मालदीवच्या संरक्षण मंत्रालयाचं कार्यालय, अडीअडचणीच्या वेळी उपयोगात येणारं भीष्म क्यूब हे छोटं रुग्णालय, 3000हून अधिक घरं, अद्दू सिटी इथला रस्ते आणि मलनिस्सारण प्रकल्प यांचं उद्घाटनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. आकाशवाणी बातम्यांसाठी मालदीवची राजधानी मालेहून जीवन भावसार.
मालदीवचा दौरा आटपून प्रधानमंत्री आज मायदेशी परतणार आहेत. मालदीव दौऱ्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 2 दिवसांच्या तमिळनाडू दौऱ्यासाठी तुतीकोरीन इथं पोहोचतील. तुतीकोरीन विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीचं उद्घाटन ते करतील. तसंच ४,६०० कोटी रुपयांच्या विविध विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. अरियालूर जिल्ह्यातल्या गंगईकोंडा चोलापुरम मंदिरात चोल सम्राट राजेंद्र चोल पहिले यांच्या स्मरणार्थ आयोजित आदी थिरुवादिरई उत्सवातही प्रधानमंत्री सहभागी होतील. राजेंद्र चोल यांनी आग्नेय आशियावर समुद्रमार्गानं केलेल्या चढाईला 1000 वर्ष पूर्ण झाल्याच्या तसंच चोल स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेल्या गंगईकोंडा चोलापुरम मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाल्याच्या स्मरणार्थ हा उत्सव आयोजित केला जातो. देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज कारगिल विजय दिनानिमित्त देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना आदरांजली वाहिली. हा दिवस देशाच्या सैनिकांचं असाधारण शौर्य, धैर्य आणि दृढनिश्चयाचं प्रतीक आहे, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना कारगिल विजय दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. आजच्या दिवशी देशाच्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या भारत मातेच्या वीर सुपुत्रांचं आपण स्मरण करतो, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. लडाखमध्ये 26व्या कारगिल विजय दिवस सोहळ्याचा भाग म्हणून कारगिल युद्धातल्या वीरांना आदरांजली वाहण्यासाठी आज सकाळी द्रासमध्ये एक भव्य पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. या पदयात्रेत तरुण, माजी सैनिक, सशस्त्र दलाचे कर्मचारी, शहीद जवानांचे कुटुंबीय आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. केंद्रीय युवा कल्याण आणि क्रीडा मंत्री डॉ. मनसुख मांडवीय आणि संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी या पदयात्रेचं नेतृत्व केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज कारगिल विजय दिनानिमित्त नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून वीर जवानांना आदरांजली वाहिली. भारतीय लष्कराच्या वीर जवानांनी कठीण परिस्थितीतही देशाच्या सन्मानाचं रक्षण करताना असाधारण धैर्य आणि दृढनिश्चय दाखवला, असं ते यावेळी म्हणाले.
लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आज 26व्या कारगिल विजय दिनानिमित्त कारगिल युद्ध स्मारकात शहीद जवानांना आदरांजली वाहिली. कर्तव्य बजावताना प्राणांची आहुती देणाऱ्या योद्ध्यांच्या कुटुंबियांना संपूर्ण देश सलाम करतो, असं ते यावेळी म्हणाले. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग, संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनीही आज कारगिल विजय दिनानिमित्त देशाच्या वीर जवानांना आदरांजली वाहिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संसदेत येत्या सोमवारी ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चा होणार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी काल माध्यमांशी बोलताना दिली. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. संसदेच्या दोन्ही सभागृहात यावर चर्चा होणार असून त्यासाठी 16 तास देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरुद्ध महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव एकमतानं मांडला जावा यावर बैठकीत एकमत झाल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. आयुष्मान आरोग्य मंदिर आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत केंद्र सरकारनं देशभरातल्या 10 कोटी 18 लाखापेक्षा जास्त महिलांची सर्व्हायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशय मुखाच्या कर्करोगाची तपासणी केली आहे. असंसर्गजन्य आजारांची तपासणी, प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी लोकसंख्या आधारित उपक्रमाचा हा एक भाग असल्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. ही कामगिरी आयुष्मान आरोग्य मंदिरांच्या माध्यमातून व्यापक आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा पुरवण्याप्रती सरकारची वचनबद्धता दर्शवत असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलंय. झारखंडच्या गुमला जिल्ह्यात आज सकाळी पोलिसांशी झालेल्या चकमकीत जनता जनमुक्ती पार्टी या बंदी घातलेल्या नक्षलवादी संघटनेचे 3 सदस्य ठार झाले. या तिघांचे मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतले. तसंच या ठिकाणी AK-47 आणि इन्सास रायफल्सही जप्त केल्या. फिडे महिला बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेची अंतिम लढत आज भारताच्या 2 ग्रँड मास्टर्स कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात रंगणार आहे. या स्पर्धेचं जेतेपद आणि उपविजेतेपदही भारताकडे येणार हे ठरलंय. या स्पर्धेत जिंकणारी बुद्धिबळपटू पुढच्या वर्षीच्या फिडे महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्ये जागतिक अजिंक्यपदासाठी जू वेनजुन हिला आव्हान देईल. भारताच्या बुद्धिबळातल्या वाटचालीतला हा एक ऐतिहासिक टप्पा ठरलाय.
अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात काल तिसऱ्या दिवशी यजमान इंग्लंडनं पहिल्या डावात भारतावर 186 धावांची आघाडी घेतली. कालचा खेळ थांबला तेव्हा इंग्लंडनं आपल्या पहिल्या डावात 7 गडी गमावून 544 धावा केल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला उपस्थित राहून आज मायदेशी परतणार. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज तामिळनाडूमध्ये ४,६०० कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण. देशभर कारगिल विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. संसदेत येत्या सोमवारी ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चा आणि फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत दोन भारतीय खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.